निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडील जमिनीचा परिस्थितीचा अहवाल घेऊन खुलासा करतील. पुतळ्याचा पाया मजबूत आहे, त्यामुळे काहीही होणार नाही याची खात्री आहे. आजूबाजूला टाकलेली भर सुद्धा खचणार नाही याची काळजी घ्यायला हवी होती. कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये म्हणून आवश्यक काळजी घेतली जाईल, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
नाही, शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्या चबुतऱ्याच्या ज्या बाजूची जमीन खचली आहे, सार्वजनिक बांधकाम.
या संदर्भात अधीक्षक अभियंत्यांनी प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली 11 वाजता, ते या संदर्भातला आवश्यक तो खुलासा देतील याची मला खात्री आहे. शेवटी अशा गोष्टी घडत असताना पुतळ्याला जे बेस केलेला आहे किंवा ज्याला आपण त्याचा पाया म्हणतो, हा पाया अतिशय मजबूत आहे, त्याच्यामुळे पुतळ्याला काही होणार नाही याची माझी स्वतःला खात्री आहे. आजूबाजूला भर टाकलेली असते, ती भर सुद्धा खचणार नाही अशी काळजी घ्यायला पाहिजे होती, परंतु तसं झालेलं असेल तर त्या संदर्भातला आवश्यक खुलासा करत असताना आवश्यक ती कारवाई सुद्धा, म्हणजे ह्याच्यावर पुढे काही नुकसान होऊ नये म्हणून आवश्यक कार्यवाही ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होईल याची मला खात्री आहे.
नाही, शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्या चबुतऱ्याच्या ज्या बाजूची जमीन खचली आहे, सार्वजनिक बांधकाम.
या संदर्भात अधीक्षक अभियंत्यांनी प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली 11 वाजता, ते या संदर्भातला आवश्यक तो खुलासा देतील याची मला खात्री आहे. शेवटी अशा गोष्टी घडत असताना पुतळ्याला जे बेस केलेला आहे किंवा ज्याला आपण त्याचा पाया म्हणतो, हा पाया अतिशय मजबूत आहे, त्याच्यामुळे पुतळ्याला काही होणार नाही याची माझी स्वतःला खात्री आहे. आजूबाजूला भर टाकलेली असते, ती भर सुद्धा खचणार नाही अशी काळजी घ्यायला पाहिजे होती, परंतु तसं झालेलं असेल तर त्या संदर्भातला आवश्यक खुलासा करत असताना आवश्यक ती कारवाई सुद्धा, म्हणजे ह्याच्यावर पुढे काही नुकसान होऊ नये म्हणून आवश्यक कार्यवाही ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होईल याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.